बापरे अरे आवाज तर देत जावा.
एकटं एकटं भजी खातोय जेवा या जेवा या.
जेवाया जेवाया नाही मला हाका मारायची जेवाया मग कॅमेरा लावल्यावर नाही सांगायचं मला कोणी हाक मारायची आवर्जून छकुली तब्येत सुधारावं म्हणून आम्ही भजे
चला जेवायला. दाजी चला ना जेवायला.
सगळं आ, माझ्याकडे तर अजून आले नाही ते कुठे
आणले भजे आणलेत येतले आता ते घासच बरोबर राहिला सागर तू होय.
हो.
छान आहे
ए, काजल कसली आमटी म्हणायची
शिंपे आमटी
शिंपी आमटी हर्षद को- आणतो ती कर्जतून आणतो राशीनून आणतो
काय मी
पण ती माणसानेच केलेली असती.
माणसाने केली पण त्यात मसाले वेगळे वापरतात काय खरंय का नाही?
हम्म.
सा सागरनी आपल्या लग्नात प्रथा पाडली तीन तीन किट काय तीन किटल्या किती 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 लिटर आणली होती
हो
साठ लिटर साठ
हा साठ लिटर तू हळदीला आणली.
हम्म.
पप्पानी ट्रेंड आणला ट्रेंड
त्या ट्रेंड आणला की त्याच्यानंतर परत अं, तुला सांगतो अं, आमच्या अं, काय सोळाव्याला आणली.
सोळाव्याला.
त्याच्यानंतर आता
आमची कॉपी केली तुम्ही लगेच तिकडे गेले
कोणी आम्ही बी आणली आणि त्याच्यानंतर आता भैयाच्या त्या- त्या पप्पूच्या ह्याला पण डोळा जेवणाला पण आमटी आणली.
डवाळ जेवणाला पप्प्याच्या
मग आमटीची प्रथा ही.
तुझ्या बायकोचं डवाळ जेवण होतं त्याचं नव्हतं.
होय काजल हा, ते आणलं ना अजून काहीतरी.
त्रिमूर्तीची भेळ आणली
हा वेळ वेळ ओके.
अहो दाताने थोडी तो ते तसलं नका लावू माझ्यावर.
त्याला हो देतो तो खरं. चकना कोणाला येऊ?
मला.
एवढे नाही दारू पित जावा.
तुम्ही येऊस तर त्याच्यावर दम धरलाय आम्ही. त्याच्या आधार होता आम्ही आता किती वाजायला आता जेवायला हे टाइम आहे का यायचा
मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं ओक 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 माझ्या माझ्या आईने ना ओके लोणचं दिलेलं एवढं.
आईने नाही माझ्या आईने दिलंय तुमच्या आईने नाही दिलं रेखा मावशीने दिलंय ती खायला हम्म.
असं आहे का? म्हणजे मामीने दिले का बरं मामीने लोणचं दिलंय सागरला लय आवडतं आवर्जून. वाव कांदा काय चिरित होता.
सगळं सागरलाच आवडत तुम्हाला आवडतं का नाही काय?
मला तुला सांगतो मी असं आहे मला भोपळा सोडून बाकी सगळं आवडतं ही बरं का.
अहो जम्मू काश्मीरला तुम्ही दीड भाकर खाल्ली राव त्या
पण भाऊ तो जम्मू काश्मीरला असताना भोपळा सुद्धा खाल्ला होता.
नाही सवय झाली मला भोपळ्याची इतकं आता
बाबा
तिथं सिच्युएशनच तशी होती.
काही गोड लागत होतं तिखट तर लागतच नव्हते इकडे भाज्या किती चटणी
या परातीत टाकलं.
काल काजलला तुला सांगतो बर्फात तू जीवापेक्षा महत्वाचं काही नाही.
टाकली
ह्यो व्हिडिओ लोकांनी बघितलाय चष्मा फुकट दिला राव आम्हाला.
हो
ती तशी नाही तरी ऍक्शन मी जीवाशिवाय काय महत्वाचं नाही.
लोक म्हणले अच्छा
मला
त्यांनी सागरनी काहीच कसर नाही सोडली.
कोण आहे बा
मटकी सुद्धा आणली मी. मटकी कुठे? हे मटकी काढ की माझ्यासाठी आणलेली मी स्पेशल. कुठे हो चटणी आणलेली चटणी.
चटणी बी आणली.
वा वा वा.
ही चटणी बघा त्यांनी आवर्जून आम्हाला चटणी पण दिली भेळ पण आहे हे मटकी सोड ना तू चिंच पाणी.
माझ्यासोबत मला म्हणतो तू तब्येत सुद्धा हम्म.
तुम्ही चलू द्या तुमचं. आम्ही आहे तर ऐकतो
कोणतं मी मटकी बरं खाणार आहे मी मटकी हे का- मी त्याला म्हटलं होतं सागरला दोन अंडे आणले असते उकडले असते पण नाही ते म्हणलं अंडे नाही खायचे मला भजे खायचे पाऊस पडलाय.
एका तिथे बोल नको पडतो बापरे. मला तर निम्म जेवायचं माहिती
हा.
काय म्हणला?
निम्म जेवायला सोडितच ते अजून. असं होऊ शकत नाही. भजे सोडून ती काहीच खाऊ शकत नाही. ताटल्या तशाच आहेत. मी मी लगेच चालू करणार जेवायला.
बरं तुमच्या कॅमेऱ्याला मेनू पावाजला ना सगळा.
नाही नाही.
मग आता बंद करा ना.
तुम्हाला मटकी बघू दे ना माझी मटकी दिसू दे आधी.
आहे तुमची मटकी हो का?
आणले आणले आणले. त्याला वाटलं विसरली काय?
अं, हो काही मटकी आणलेली.
हो.
माझी फेवरेट भाजी. मला जर कोणी आवर्जून विचारलं काय आवडतं तर इथं डायरेक्ट मी डेमो दिलाय.
मटकी.
तुमच्या कोणाच्या घरी जर जेवायला आवर्जून आला तर मटकी करा.
नाही नाही नाही. नका बोलू मला. नका बोलू. <laughs> इतकं काय?
गाय गाय काय नाही सापडलं तर आपलं मटकीच बनवा.
हा. ते काय?
ही सालान.
हा?
सलाड.
सलाड का? खूप दिवसांनी मी पेपर वाचला बरं का आज. होय.
छान वाटलं का?
लोकमत पेपर वाचला मी आज.
पेपर वाचला असेल पण आणलं नसेल.
हा?
दोनदा सांगून.
नाही नाही. आजचा लगेच कसा द्यायचा?
हे मिरच्या खा मिरच्या आणल्यात बरं का भाज्यात.
भाज्यात आणल्या का?
नाही भाज्यात मिरच्या आणल्या म्हणून इतके रगडून नाही बोलत मी.
आल्या आल्या. हा. हे बाजरी भाकरी तीस रुपयाला एक भाकर.
मला द्यायची तुम्ही.
काय?
सात भाकरी त्या.
सात कोण खाणार? चार माणसाला सात भाकरी काय लागत
चार काय तुम्ही दुपारी परत थोडा वेळ झाला मी ते किचन मधून इथं आले की काजल. काजल काहीतरी कर ना खायला. काल तर दिवसभर गाणं जे आंबे आणून ठेवले तिथं त्याच्या का
बघ बघ आमटी.
काल मी काय खाल्लं?
बघ काहीच नाही खाल्लं आपण.
अर बरं नाही नाही.
पोह्यावच होतो काल.
असं कसं? खाल्लं होतं ना. हा?
आंबे खाल्ले होते बुवा आपण दोघांनी.
मिसळ खाल्ली. तुम्ही दोघात एक मिसळ खाल्ली सांगितली का त्यांनी?
अहो कवा सहा वाजता खाल्ली.
नाही सांगितलं खाल्ली ना.
पण आम्हाला ठेवून खाल्लीच ना तुम्ही दोघांना.
आम्हाला ठेवून खाल्ली. ते म्हणले काजल आम्ही म्हणत होतो आम्ही जायचं.
हम्म.
क- ते काळे वडापाव तिकडं कुठं फेमस आहे तिकडं जायचं भजे वडापाव खायचा. नाही म्हणे पोरं उशीर उपाशी घरी. तुम्ही तर डायरेक्ट त्या
अहो बायको रडत होती माझी तुमची वाट बघत बसू का?
तुझी बायको पार केंद्रावर गेली ना.
तिला भूक लागली मग.
बरं चला तुम्ही चालू द्या. मला एक डेमो दाखवायचा आहे. आम्ही आम्ही आंबे आणलेत आणि काजलला त्या माणसाने किती गप्पा आणल्या. लोकांना वाटतंय ती काय होतं रे ते टेंट काय होतं ते पांढरं काय होतं?
पॉली हाऊस
पॉली हाऊस ध्यानात येत नाही शब्द माझ्या.
त्याला शेतकरी म- माणसाच्या घरी जन्म घ्यावा लागतो.
कृषी कन्या लागत
आ?
त्याचा बाप कलेक्टर होता का त्याचा बाप?
कृषी कन्या लागत.
माझा बाप शेतातच काम करीत होता दुसऱ्याच्यात.
मग यांनी डायलॉग आणला ना कोण होता का त्यांचा बाप?
काय?
कलेक्टर.
हम्म.
हा तर त्या तिथून आंबे आणले आम्ही
कलेक्टर.
इंजिनियर इंजिनियर.
आ- आम्ही आंबे आणलेत ना तर आवर्जून कनसेवाडीतून आंबे आणलेले आहेत. त्यांचं नाव गुंजाळे. तर अं, मी आंबे आणलेले एकदा दाखवतो आणि माझा व्हिडिओ थांबे तुम्हाला उपास ठेवते मी. ही बघितले का? आंबे.